मी मी परत सांगतो की हाच मुंबई तोडायचा यांचा घाट आहे.
भारतीयच महापौर होईल.
आम्ही जे मागे सतत म्हणतोय, उत्तर भारतीयांना जास्त तिकिटी देणे आणि सगळ्या गोष्टी करून त्यांची संख्या वाढवायची आणि महापौर पदावर दावा करायचा आणि मग मुंबई तोडायचा जो काही पहिलं पाऊल आहे ते यातून उचलण्याचा त्यांचा प्रयत्न आहे.
पहिल्यापासून घेऊया, परत घेऊया. तर भाजपचे एक नेते आहेत उत्तर भारतीय, त्यांनी काल मीरा भाईंदर इकडे एक वक्तव्य केलं आहे की मुंबईत जर जास्तीत जास्त हिंदी भाषिक निवडून आले तर पुढचा महापौर जो आहे तो हिंदी भाषिक होईल. कसं बघताय या वक्तव्याकडे?
बघ, कृपाशंकर सिंह हे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत आणि आम्ही जे सतत म्हणतोय की यांची जी सहासष्ट लोकांची पहिली यादी आली त्यात वीस ते एकवीस लोक हे परप्रांतीय होते. पुढच्या यादीतही त्यांच्या तशाच प्रकारची लोकं होती. यांना मुंबईमधला जो परप्रांतीयांचा नगरसेवकांचा टक्का आहे तो यांचा वाढवण्याचा प्रयत्न आहे आणि मग त्यातून महापौर पदावर दावा करणं आणि मुंबई महाराष्ट्र महाराष्ट्रापासून वेगळी करणं हे यांचे सगळ्यांचे प्लॅनिंग आहेत आणि हे सतत आम्ही लोकांना सांगतोय. कृपाशंकर सिंहांना मी एवढंच सांगेन की जर मुंबईचा महापौर मराठीच होणार, सगळ्यात प्रथम तर मुंबईचा महापौर मराठीच होणार आणि जर उत्तर भारतीय महापौर होईल असं तुम्हाला वाटत असेल आणि नाही झालं तर तुम्ही राजकारणातून बाहेर होणार का? मी परत खात्रीने सांगतो, मुंबईचा महापौर हा मराठीच होणार आणि आमचाच होणार. धन्यवाद.
दादा, दरवेळेस मराठी माणसाला डिवचण्याचं काम भारतीय जनता पार्टी करते.
भारतीय जनता पार्टीला भारतीय जनता पार्टी हे सगळं करून त्यांच्या नो नेत्यांच्या तोंडात नाही बोलायला लावते आणि सतत मराठी माणसाचा अपमान करते. मला वाटतं मुंबईमधल्या मराठी माणसाने याचा विचार केला पाहिजे की सतत भारतीय जनता पक्षाचे नेते हे मुंबईमध्ये राहून जर मराठी माणसाचा अपमान करत असतील तर नक्की यांचं करायचं काय? तर यांचं येत्या निवडणुकीत त्यांची जागा त्यांना दाखवून दिली पाहिजे. मराठी माणसाने ठाकरे बंधूंच्या पाठी खंबीर उभे राहिले पाहिजे.
अविनाशजी, एक प्रश्न आहे, मनधरणी करण्यात यश मिळत आहे का? जे इच्छुक उमेदवार होते ज्यांना एबी फॉर्म नाही मिळाला.
बघा, आमच्याकडे आमच्याकडे कोणाला कोणी किती रागात असेल तर सन्माननीय राजसाहेबांनी पाठीवर हात ठेवल्याच्या नंतर त्यांचा राग हा गेलेला आहे. हे आता जे पाठी सगळे दिसत आहेत हे इच्छुक होते ठाण्यातनं, पण सन्माननीय राजसाहेबांना भेटल्याच्या नंतर ते एवढे भावूक झाले की आमचा भावेश मला पटकन म्हणाला की एवढ्या वर्ष मी मनसेत काम करतो, आज मला ते सार्थक झाल्यासारखं वाटलं. तर आमच्याकडे प्रे काम करणारी लोकं हे प्रेम करून काम करतात, पैशासाठी काम करत नाही. हे आमची सगळी लोकं आहेत, ही ठाकरे बंधूंवर प्रेम करतात आणि जसे इतरही ठिकाणी काही जर फॉर्म पडले असतील तर ते देखील पाठी घेतले जातील.
हा कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपचे दोन नगरसेवक अविरोध निवडून आले.
हे बिनविरोध बिनविरोध निवडून आले.
काय ना, कल्याण डोंबिवलीमध्ये पैशाचा प्रचंड पाऊस आहे हां, आणि शेवटच्या क्षणाला उमेदवारी जाहीर झाल्याच्या नंतर अनेक उमेदवारांच्या धावपळी झाल्या, त्यातून ते झालं आहे. पण दोनच्या वरती त्यांना एक एक नगरसेवक निवडून आणायला प्रचंड मेहनत करावी लागेल, हा आमचा तुम्हाला शब्द आहे.
राजकीय शुभेच्छा विरोधकांना काय द्याल? उद्या नववर्ष आहे.
सर्वांना नववर्षाच्या शुभेच्छा. येत्या सोळा तारखेला मुंबईमध्ये मनसे शिवसेनेचा महापौर बसायला जातोय, त्यावेळेला सगळे उपस्थित राहा.